सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Bharatiya Janata पक्षाकडून प्रभाग क्षेत्रामध्ये इच्छुक असलेले श्री दीपक मधुकर जाधव सर हे त्यांच्या पत्नी सौ कल्पना दीपक जाधव यांच्या प्रचाराला आज दिनांक वीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता सुरुवात करण्यात आली आहे. श्री इच्छामणी गणेश मंदिरात दर्शन घेऊन तसेच ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून प्रचाराला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी रिपब्लिकन पार्टीचे माजी नगरसेवक संजय भालेराव व त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका ललिता भालेराव यांनी जाधव सरांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी सामाजिक, शैक्षणिक व प्रभागातील स्थानिक ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जाधव सर हे सेवानिवृत्त शिक्षक असून प्रभाग क्रमांक सतरा मध्ये नागरिकांचे विविध प्रश्न सोडविण्यासाठी नेहमीच अग्रेसर असतात. तसेच Purushottam English School, Jail Road, Nashik Road, Rungta Vidyalaya Nashik या शाळांमध्ये विविध विद्यार्थ्यांचे प्रवेश त्यांनी मिळवून दिले. गेल्या तीस वर्षांपासून लोखंडे मळा जेल रोड येथे ते वास्तव्यास असून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत आहे. विद्यार्थ्यांना M P S C, U P S C, police भरती व सर्व नोकरीचे मार्गदर्शन ते नेहमीच करत असतात.
सर्व मित्र, भाजपाचे श्रेष्ठ ज्येष्ठ, आज या ठिकाणी सार्वत्रिक निवडणूक ला सुरुवात झालेली आहे आणि आज प्रचाराचा समारंभ म्हणून इच्छामणी गणपती या ठिकाणी आम्ही सुरुवात केलेली आहे. या समारंभासाठी मा-, नगरसेवक, माजी नगरसेवक संजय भालेराव, ललिताताई भालेराव, त्याचप्रमाणे दाभाडे साहेब, विजय लोखंडे, अत्तर साहेब, त्याचप्रमाणे आमचे खूप जवळचे मित्र अशोक भाऊ गवळी, त्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी मला नेहमी लाभत असतं, असे आमचे मित्र. त्याचप्रमाणे माझी पत्नी इच्छुक उमेदवार आणि मी स्वतः इच्छुक उमेदवार आहे. आम्हाला दोघांना किंवा दोघातून एकाला जरी आम्हाला तिकीट मिळालं तर आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत आणि या जनतेची सेवा करणार आहोत. या जनतेच्या सेवेसाठी या ठिकाणी आम्हाला ही निवडणूक लढवायची आहे. त्याचप्रमाणे आमचे मित्र रामदास गांगुर्डे माझ्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी मला मदत करतात. त्याचप्रमाणे संदीप भाऊ निकम हे देखील या ठिकाणी मला मदत करत असतात. सारखं त्यांचं मार्गदर्शन असतं, सर आपल्याला असं करायचंय, सर आपल्याला तसं करायचंय, नेहमी त्यांचं मला मार्गदर्शन असतं. आणि मला तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद मला मिळावा ही मी सगळ्यांची विनंती करतो, नम्र विनंती करतो.
आज या ठिकाणी आमचे परममित्र आदरणीय दीपक मधुकर जाधव सर, त्यांच्या सुविद्य पत्नी कल्पनाताई यांच्या प्रचाराचा शुभारंभ प्रसंगी आज या ठिकाणी त्यांच्या कार्याची जी पावती आहे म्हणून या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. मी महायुतीतील एक घटक पक्ष या नात्याने रिपब्लिकन पक्षाच्या वतीने सातत्याने आम्ही त्याच्यासोबत आहोत, कारण आम्ही महायुतीतील घटक असल्यामुळे सरांच्या विजयासाठी निश्चितपणानं आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. ते ताईंचं तिकीट फायनल हो किंवा सरांचं हो. आणि या रेसमध्ये मी सुद्धा सतरा अ मधून इच्छुक आहे, परंतु आता एक दोन दिवसात युतीची घोषणा होईल. परंतु असो, आमच्या सरांचा आज या ठिकाणी या कार्यपत्रिकेचा शुभारंभ या ठिकाणी होत असताना निश्चितपणानं आम्हाला आनंद होत होत आहे. मी व माझ्या पत्नी आणि या प्रभागातील अनेक ते त्यांचे सहकारी, आमचे सहकारी, खंदे सहकारी आहेत, ते सर्व या ठिकाणी सरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत. आणि निश्चितपणानं या ठिकाणी त्यांना उमेदवारी जर भेटली तर सरांचा विजय हा निश्चित आहे, कारण की चांगलं काम, गोड बोलणं, लोकांच्या मदतीला धावून जाणं हा सरांचा एक हातखंडा आहे. त्यांचा स्वभाव जरी थोडा तापट असेल पण त्या तापटपणामध्ये काम करण्याची एक ऊर्जा त्यांना मिळते. आणि त्यांचे अत्यंत जवळचे सहकारी रामदासजी असतील, या ठिकाणी चकोर दादा आलेले, आमचे अत्तरबाई आहेत, साळवे दादा आहे, उनवणे दादा आहेत, या ठिकाणी आमचे लताताईंचे सुपुत्र देखील या ठिकाणी आलेले आहेत, निकम जे आहेत, अजून साळुंके साहेब आहेत, गवळी साहेब आहेत, पगारे साहेब, सगळेच म्हणजे सरांचे अत्यंत जवळचे आणि सर्व जे सिनियर सिटीजन आहे ते सगळे सरां सरांच्या सातत्याने पाठीशी असतात आणि त्यांच्या आशीर्वादावरच या ठिकाणी आम्ही कामकाज करतोय.
साळुंके साहेब, पगारे साहेब, सोना.
म्हणून सरांच्या या कार्याला आणि ताईंच्या कार्याला आमचा सदैव पाठिंबा राहील. म्हणजे युती झाली काय आणि नाही झाली तरी सर हे आमचे घरवले मित्र आहे, आम्ही सदैव त्यांच्यासोबत राहू एवढा या ठिकाणी आशावाद व्यक्त करतो. सरांना शुभेच्छा देतो.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
Nashik महानगरपालिकेकडून सर्व मालमत्ता धारकांसाठी महत्त्वाची सूचना. एक डिसेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान थकीत मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मिळेल पंच्याऐंशी टक्के शास्तीमध्ये सवलत. तसेच nashik महानगरपालिकेत सार्वजनिक सुट्टीच्या दिवशीही वसुली कार्यालय सुरू राहतील. आजच कर भरा, शास्तीमुक्त व्हा आणि जबाबदार नागरिकत्व निभवा. Nashik महानगरपालिका मालमत्ता कर विभागामार्फत जनहितार्थ प्रसारित.